तुम्हा, तुम्ही आमच्या राज्यात बोलणार नाही देशात बोलणार नाही तर पाकिस्तानच्या चौकात मध्ये जाऊन बोलणार का ज्या दिवस आपला भगवा खालती उतरेल ना तर पूजा करू शकणार नाही ही परिस्थिती तुमच्या राज्यामध्ये आणि तुमच्या गावामध्ये होऊन जाईल हिंदुत्व बाहेर बोलला चालू आहे मेळा लीड बढते जा रहा है बढते जा रहा नहीं कमी हो रहा है कर्नाटक में हिंदुत्व बोलण्याचे ऊपर कारवाई हो ग्या मैं हिंदुत्व पे बोल मेरे को मंत्री बना आपल्या या सोलापूर शहरामध्ये मी जेव्हा आमच्या हिंदू समाजाच्या घरामुळे जेव्हा त्यांना हक्काचं पाणी मिळत नाही एक ची जमीन गेली नाही का कारण का वफनी त्यांची जमीन घेतली गेलेली आहे आता नाही होणार काय चिंता करू नका आज आपल्या मंदरगी अक्कलकोट मध्ये हिंदू विराट सभेच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे माझ्या अगोदरच्या सगळ्यात मानण्यावर आम्ही आपल्या आपल्या पद्धतीने हिंदू समाजाबद्दल आपले विचार इथे मांडलेले आहेत मी इथे जे उपस्थित आहे ते राज्य सरकारमधला एक मंत्री म्हणून मी इथे आलेलो रा आहे राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेला आहे आणि इथे आजूबाजूला होणारा या हिरव्या सापांची जी मस्ती चालू आहे आणि त्याला मदत करणारे आणि आमच्या सरकारची बदनामी करणारे जे काही सरके आंबे नावाचे काय अधिकारी आहेत त्यांच्याशी जरा संवाद साधण्यासाठी मी इथे उभा आहे या ज्या भागामध्ये काल आपली ही विराट सभा आज आपली ही विराट सभा होणार असल्यामुळे काही अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झाली अशी मी ऐकली आता त्यासाठी विराट सभा का व्हायला लागते हा प्रश्न माझ्या समोर आहे या भागामध्ये लँड जिहादच्या नावाने कोर्टाच्या विविध जजमेंट आलेले आहेत तरी पण काढण्यासाठी इकडचं आमचं प्रशासन का उशीर लावतोय हा प्रश्न विचारण्यासाठी खरं तर मी ते आलेला कदाचित ते विसरले असतील की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता एक कडवट हिंदुत्वादी म्हणून तिथे देवेंद्र फडणवीस साहेब बसलेला आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आमच्यासारखे सारख्या भाग आज की शपथ घेऊन तिथे वाचलेले आहे मग तुम्ही अगर कायदा पाळत नसाल कायद्याने सांगितलेला ती कळ टाळत नसाल तर काय तुमचा पाकिस्तान मधला अभ्यास तुम्हाला वाचवायला येणार कायद्याचं राज्य नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधान पाळायचं नाही हा काय तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का इथे काय शहर कायदा लागू आहे का त्या पाहिजे तिथे तुम्ही तुमच्या गॅस सिलेंडर चुकळी वरती करणार उभे करून ठेवले आहेत कोणाला विचारून ठेवले कुठला कायदा आहे म्हणून आज मी तुम्हाला ह्या निमित्त नाही या हिंदू विराट सभेच्या निमित्तान आहे सरकारच्या प्रतिनिधी म्हणून मी त्याच्या मी सांगून जातो जे ज्या बद्दल ज्या ज्या बद्दल आमच्या हिंदू सकल समाजाने जिथे जिथे तक्रारी दिलेल्या आहेत ज्या ज्या आमच्या हिंदुत्वादी संघटनाने तक्रारी दिलेल्या आहेत त्या अगं कायद्याच्या विरोधात असतील तर त्यांना वेळेत काढून टाका नाही त्या गाडी मध्ये बसा आणि गपगप मंत्रालयाला या बाकीचा विषय मी तुमच्याशी बोलतो नाईट मस्ती करायची दिवस गेले आहेत जे तुमचे ते महाविकास आघाडीचे ते, ते आता घरी बसले ते काय परत येत नाही सत्तेत ते काय परत इथे दिसत नाही जे काय कायदे लिहिले आहेत गपचूप पाळायचे इथे कुठे इकडे तिकडे वाढवत काढायचे नाही अव काय चाललंय इथे मला सांगत होते का इथे मदरसांचं प्रमाण केवढं आहे अतिक्रमण वाढवून ठेवली आहेत की नाही इथे सांगा तुम्ही मला कशासाठी पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी इथे पाहिजे तिथे तुम्हाला आम्ही पाहिजे तिथे मंदिर बांधू शकतो का लगेच याल तुम्ही चाव चाव करत म्हणून तुम्हाला निमित्ताने सांग मला काय जास्त फिरवत फिरवत बोलायची सवय हो नाही आणि माझ्या बाजूची बॅटिंग आणि म्हणून जे समजायचे ते गपचूप समजून घ्या इथे काय एवढं अनेक मदरसे आहेत मदरसाहे आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिलेलं होत एक महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्यामध्ये आम्हाला मदरसा एक, एक इन्क्वायरी आणि माहिती आम्ही लोकांनी काढली यमनचे नागरिक येऊन त्याच्यामध्ये राहत होते अतिरेकी होऊन राहत होते कसला शिक्षणाच्या नावाने म्हणजे या लोकांनी शिक्षणाच्या नावाने हे इकडे मदरसे उभे करून ठेवायचे आणि कोण तिकडे मध्ये बघायला गेलं हे लोकांच्या हे लोक दूध पाडत वाचत असतील तर कशाला ठेवायचे तुमचे सगळे मदरसे काढून टाकून यासाठी मी स्वतः मंत्री म्हणून या निमित्ताने करणार ही सगळी नाटक आमच्या इथे चालणार नाही तुम्हाला काय नाटकं करायची आहेत ना निघून पाकिस्तान बांगलादेश मध्ये घातून टाकून तुम्हाला इथे इथे करायची नाही म्हणून माझ्या हिंदू बाळूंना बंधूंना मी सांगतोय बघा हे आमचे बाकीचे दोन मे नेते मंडळी काय बोलले काय बोलले आमचे पाटील कर्नाटक मध्ये बोललो ना त्यांना कळणार ना ते काय बोलले ना मला कळले म्हणून सांगू पण जे ते कळतायत त्याबद्दल आम्हालाही सार्थ आम्ही मला बोलण्याला हिंमत टाकते गुण ताकद लागते हो असंच कोण बोलू शकत नाही पण शेवटी हिंदू म्हणून तुम्ही प्रत्येकाने वेस्ट मध्ये काय चाललंय ते आवर्जून बघा हिंदू मारले जात आहेत हिंदूंना ठेचून ठेचून मारतायत का कारण की त्या हिंदू हिंदुत्व विचाराच्या सरकार तिथे नाही आहे लोक निवडणुकीच्या वेळेस विचार करत नाहीत लोक विचार करून मतदान करत नाहीत लोकप्रतिनिधी निवडून निवडत नाहीत आमचे पाटील सांगत होते ते कसं काट्यावर निवडून येतं पाटील साहेब मैं भी तीसरे ठाव आमदार है और जब से हिंदुत्व मैं बोलना चालू किया मेरा लीड बढ़ते जा रहा है बढ़ते जा रहा है कम नहीं हो रहा है और माफ कीजिए आपके कर्नाटक में हिंदुत्व बोलने के ऊपर आपके ऊपर कार्रवाई हो गया मैं हिंदुत्व तो पे बोल दिया मेरे को मंत्री बना दिया हमारे तो थोड़े लोग भेजता हूँ आपको कर्नाटक बीजेपी में तो आप भी मंत्री बन के आइए हमारे इधर शेवटे हिंदुत्व आज आम्ही आमच्या राज्यात बोलणार नाही देशात बोलणार नाही तर का पाकिस्तानच्या चौकात मध्ये जाऊन बोलणार का तिथे जाऊन बो आणि बोलून दाखवा तिकडे जेवढं स्वातंत्र्य जेवढी हिंमत हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये करतात तेवढं जरा पाकिस्तान बांगलादेश मध्ये करण्याची हिंमत दाखवा ना हात पाय काढून घरी पाठवून देतील तुमच्या एवढी नाही करू शकणार तुम्ही तिथे हिंमत सगळे सेक्युलर नावाची जी नाटकं आहेत ना हे आम्हालाच शिकवलं जातात हिंदूंना कधी बघितलं तर कधी मुसलमानांना शिकवलंय की बाबा तुम्ही सेक्युलर नाही आहात असं कधी मुसलमान सेक्युलर हा शब्द मुसलमानांबरोबर जोडलाय का नाही जोडणार ख्रिश्चनांबरोबर जोडलाय नाही जोडणार हे सगळे लेक्चर हिंदूंनाच भेटतात ते सेक्युलर हा विषय से तुमच्यासाठीच आहे पण मला एक विचारायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जो मूळ राज्या संविधानाचा आहे त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्द आहे का हा म्हणजे पत्रकार मित्रांनी सांगो हो। अ ज्या देशामध्ये ऐंशी टक्के अगर हिंदू राहत असतील तर त्याला आपण हिंदू राष्ट्रच म्हणणार आपण अजून काय म्हणणार ज्या पाकिस्तानमध्ये अगर जास्त मुसलमान राहत असतील तर त्याला इस्लाम राष्ट्र म्हणणार बरोबर आहे जिथे ख्रिश्चन जास्त राहत असतील त्याला ख्रिश्चन राष्ट्र म्हणणार तेही बरोबर आहे पण त्यांना अगर तुम्ही प्रश्न सेक्युलर हा थपका लावत नाही मग आमच्या देशामध्ये जिथे ऐंशी टक्के हिंदू राहतात तिथे मग आम्हा लोकांना का प्रश्न विचारतात कशाला तुम्हाला आमच्या बाबतीमध्ये तुम्हाला खास येते म्हणून हे सगळे विषय तुम्ही हिंदू म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही या हिंदुत्वाने विचाराचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा आम्ही अभिमानाने सांगतो की आमचं हे सरकार

तर हिंदुत्वादी विचाराचं सरकार आणायलाच लागेल हा विचार करून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार निवडून आणलेलं आहे नाहीतर बघा कर्नाटक मध्ये काय चाललंय सांगितलं आमच्या पाटीलजी बघा त्या रेशभाई पश्चिम बंगाल मध्ये काय चाललंय जिथे जिथे हिंदुत्व विचाराचं सरकार निवडून आलं नाही तिथे तिथे हिंदूंना हा जगणं मुश्किल झालेलं आहे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही का बोलतोय का हे विराट हिंदू सभा घेतोय का हे सगळे आमच्या इथे आशीर्वाद देण्यासाठी भागवत घालून आलंय ताकी तुम्हाला कळलं पाहिजे बरं वाईट काय आहे तुम्हाला कळलं पाहिजे तुमचं भविष्य कशामध्ये आहे अह ज्या दिवस आपला भगवा खालती उतरेल ना तर तुम्हाला तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही ही परिस्थिती तुमच्या राज्यामध्ये आणि तुमच्या गावामध्ये होऊन जाईल जोपर्यंत तुमच्या गावामध्ये तो भगवा फडकतोय तोपर्यंत तुम्ही अभिमानाने जगू शकता एवढी ताकद आपल्या त्या भगवा लक्षात मध्ये जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकावेरी जवळ सोलापूर तर बघा आमच्या राजांना साधा तो छावा चित्रपटाचा डायलॉग येतो लगेच उठता आम्ही बोललो मध्ये की आमचे छत्रपती शिवराय सेक्युलर नव्हते बोललो मी खरंच आहे ते कोणी मुसलमान त्यांच्या सैन्यात ठावते आज पण मी त्याच्यावर ठाम आहे नाही बदलणार त्याच्यावर पण ते खरंच आहे पण ठीक आहे एक मानू त्यांच्या सैन्यामध्ये खरंच अगर मुसलमान होते ते त्याला छत्रपती शिवरायांना आपले राजा मारत होते तर एक तरी शिवजयंती पडळकर साहेब आपण दाखवून देऊया जिथे हे लोक शिवजयंती साजरा करतात एकोणीस फेब्रुवारी एक तरी दाखवा एक तरी मोहल्ल्या साजरे होते का शिवजयंती कधी बघितली तरी बघितलं हे लोकांना शिवजयंतीच्या नावाने ना। तुमचा राजा होता ना तुम्ही त्यांच्या सैन्यामध्ये होते ना मग तुम्ही जेव्हा ते ना त्यांची शिवजयंती साजरी करत नाही तर मग आम्ही जेव्हा बोलतो काय कोणी आमचा राजा सेक्युलर नव्हता हिंदवी स्वराज्य जे संस्थावर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा आमच्या राजाने हिंदवी स्वराज स्थापन केलं हे असं आम्ही अभिमानाने सांगतो अरे जेव्हा त्या औरंग्याने त्या कार्टनी जेव्हा आमच्या शंभाजी राजाला मारत असताना ता तेव्हा त्यानं काय सांगितलं स्वराज्य मागितलं दौलत मागितली तर फक्त एक प्रश्न त्यांनी विचारला तुम्ही तुमचा धर्म बदला तुम्हाला सगळ्यांच्या सगळ्या तुमच्या पायावर आणून ठेवतो म्हणजे काय म्हणजे ती लढाई स्वराज्याची लढाई ही धर्माची लढाई होती हे स्पष्ट आहे नाही तर बोललं असतं तुम्हाला सर्व गळू मेरको दो और मी तुमको छोड देतो बोलले असते नाही बोललात तो बोलला तुम्ही तुमचा धर्म बदला मी तुम्हाला तुमच्या तो तुम्हाला पाहिजे ते देतो म्हणजे आम्ही जे बोलतोय ते हिंदू समाजाच्या हिताचा आणि विचार करण्यासाठी बोलतोय आम्ही जे काही त्यात फिरतोय हिंदू समाज आम्ही लक्षात घेतलं पाहिजे अवय अतिक्रमण करण्याची हिंमत कशी करता तो कारण तुम्ही सगळेजण डोळे गप्प बघून देता म्हणून ताक हिंदूंची ताक आहे सरकार आहे आम्ही नाही बोलत आंदोलन करा आम्ही नाही बोलत हात उचला आम्ही बसलो नाही सरकारमुळे गेले जे जेव्हा दिवस हात उचलण्याचे आणि केस घेण्याचे के? आता हेरो फोडण्याचे दिवस आले ते लक्षात ठेवा या जेहाजाने आपले आत्मा आठवडीत केलेला पाहिजे ते नाही आहे सरकार हमारा नाही आहे अगर हिंदू की एक बी जमीन एक इंच बी जमीन ले लेंगे तो ये हमको हमारे घर में सोने नहीं अशी भीती त्यांच्या निर्माण करण्याची वेळ आता आलेली आहे तरच या सगळ्या सभांचे आयो नाही तर आपले पाटील बोलत आहेत तशी शिट्या मारणार आमचे पडणकर बोलताय तशी त्यामध्ये झालं काम गरीब वाचायचं झोप पाहिजे उद्या सकाळी परत येत अतिक्रमण तयार त्यांचं काय तोंडावरती करायला फक्त शुक्रवारची घरात वाचत नाही त्यांना कधी वरती येत ते। पाहिजे तेवढा येत ते। म्हणून आपल्याला सांगतो या जिहादांची मनसुबे लक्षात ठेवा वख म्हणजे काय कशाला आपल्या मोदी साहेबांनी त्या कायद्यामध्ये बदल आणले कशाला केले जेणेकरून असंख्य हिंदू समाजाच्या जे जमिनी लाटल्या गेलेल्या आहेत त्या जमिनी तुम्हाला परत भेटला पाहिजे म्हणून देशाच्या आदरणीय पंतप्रधानांनी तुमच्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे तो पहिला लक्षात ठेवा मी आलेलो आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांबरोबर आपल्या या सोलापूर शहरामध्ये मी जेव्हा आमच्या हिंदू समाजाच्या घरांमध्ये जेव्हा त्यांना हक्काचं पाणी मिळत नाही एक इंचाची जमीन गेली नाही का कारण का वफ मी त्यांची जमीन घेतली गेलेली आहे आता नाही होणार काय चिंता करू नका ठीक आहे आज इंट्रिम स्टे भेटला असेल आमच्या काही पत्रकारांना काही कोर्टाचे जजमेंट पण समजत नाही सगळ्यांना असं म्हणत नाही लगेच तो दुपारी निर्णय आला कोण आले आम्हाला साहेब तुम्हाला काय वाटतं आता स्टे मॅला रे बरे गप रे तुला नाही कळत त्या दांडा एवढं सोपं नाही तुम्ही पहिला नियम कायदे समजून घ्या जजमेंट अशी आली आहे पुढच्या तारखेपर्यंत इंट्रीम स्टे भेटलेला आहे म्हणजे पुढची तारीख सरकार जेव्हा आपली बाजू मांडेल तेव्हा त्यांच्या सरकारचं ऐकल्यानंतर पुढे ती केस चालणार आहे बाकी त्या कायद्या संदर्भात एवढं काही झालेलं नाही उघाच या लोकांनी उगायच लो आपल्या ऑनलाईन मध्ये पेडे वाटण्याचे आणि शिरपुरमा खाण्याचे दिवस नाही थांबा थोडं अजून बरणार लावायचं आहे डोंगराखाली आणि म्हणून सांग अतिक्रमणासंदर्भात जे मी सुरुवातीला बोललो त्याच्यानीच समारोप करतो मलाही पुढे पुण्याला जायचं आणि मला रात्री मुंबईला जायचं म्हणून आपल्याला आवर्जून सांगतोय प्रशासनाला आवर्जून सांगतोय द्या जे जे तक्रारी आलेल्या आहेत सरकार आमचं आहे हिंदुत्वाने विचारायचं आहे हे मंत्री म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला जाता जाता सांगतोय कुठलाही अतिक्रमण आम्हाला जास्त वेळी ते दिसलं तर मग देवा भाऊचं सरकार कसं काम करतं हे तुम्हाला निश्चित पद्धतीने समजवण्याची जबाबदारी आमची असेल बुलडोजर इथे कमी पडत असतील जो मी पाठवतो कोकणाकडून काय चिंता करू नका वर्ष महाराज स्टॉक माहिती आहे तिकडे त्याची चिंता करू नका पण ही घाण इथे साफ करून दाखवा तुम्ही आमच्या सरकार वळून आमची प्रतिमा जपा तुम्हाला चांगलं पद देण्याची जबाबदारी आमची असेल हा विश्वास इकडच्या अधिकाऱ्या वर्गाना देऊन जातो बघा नाशिकमध्ये काल पडवा काय झालं किती वळवण करत होते शेवटी फिरला ना बुलडो काय झालं अब्बानी फोन उचलला आम्ही अब्बाला फोन दिला नाही दिला गेला गेलं सगळं जमीन दोन झालं साफ झालं माझ्या महाराष्ट्र नाशिकच्या पोलिसांचं मी अभिनंदन करतो स्वतःची जीवाची पर्वा न करता या जेहाजाने त्यांच्यावर दगड मारली हे विचार करा म्हणजे काही जे आमच्या पोलीस अधिकारी त्यांची मदत जे काही करणारे आहेत तुम्ही काल नाशिकची घटना ऐकून घ्या जेव्हा यांचा धर्माचा विषय येतो तेव्हा हे तुमच्यावर दगड मारण्याचे विषय नाशिकमध्ये झालेले आहेत कित्येक आमचे पोलीस अधिकारी नाशिकच्या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत म्हणजे हे कोणाचेच होणार नाही आहे जिहादी म्हणून तुम्हाला आज या निमित्ताने सांगतोय आमच्या मंदरजीच्या सर्व माझ्या हिंदू समाजाला मला विश्वास द्यायचे ताकद द्यायचे हिंमत आहे की तुम्ही कोणाची घाबरायची गरज नाही हे महाराष्ट्र सरकार आणि हिंदुत्वाने विचारता प्रत्येक कार्यकर्ता आज तुमच्या बरोबर उभा आहे तुम्ही कसलीही चिंता करू नका पस्तीस चाळीस टक्क्यावर पोचले असतील त्याला कसं दहा टक्क्यावर आणायचं ना तो पहिला कार्यक्रम ठरवा आम्ही बसतो आहे आम्ही आहेच आहे किती काही येऊन नये त्यांची काही काही हिंमत दाखवली आम्हालाही बघायचंय ज्या हिंदू विचारायचं विचारायचंय सरकारच्या समोर तो काही हिंमत दाखवतात हे आम्हालाही आहे मग आम्हाला बघायचं त्याला कोण मदत करायला पुढे जात आहे आणि म्हणून उमरगीच्या वाजे सर्व हिंदू समाजाला मी जाता जाता विश्वास देतोय त्या हिंदू म्हणून तुम्ही हिमतीने चढा अभिमानाने सांगा जगा आणि पहिले तिथे बघवा फडको तुम्हाला काही होणार नाही ती जबाबदारी इथे काही चिंता करू नका हे सरकार तुमचं आहे दोन चार टाकली असतील पण सरकार पूर्णतः पूर्ण तुमचं आहे तुम्ही आणलेलं सरकार आहे तुम्ही निवडून गेलेले आमच्या म्हणून आमचे कल्याण शेट्टी आदर्श काम इथे करताय आमचा त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे म्हणून कशाची चिंता करू नका फक्त फोन करायचा बाकी पुढचा कार्यक्रम मला म्हणून एवढं जाता जाता सांगेन की जे काय तुम्ही मोठ्या संख्येने ते उपस्थित आहे आम्हाला विश्वास तुम्हाला तुम्हाला विश्वास देण्यासाठी आम्ही आज हिंदू विराट सभा घेतलेली आहे कुठेतरी मोनदळगी मधल्या अक्कलकोट मधल्या हिंदू समाजाला विश्वास बसला पाहिजे की हा सरकार हा मुख्यमंत्री हा तुमचा आहे हे सरकार तुमच्यासाठी काम करणार आहे तुम्ही कशाची ही चिंता करू नका आणि अतिक्रमण जे जे आहेत अधिकाऱ्यांना सांगतो वेळेत काढा आणि सुखरूप राह एवढ या सांगतो सगळ्या आयोजकांच्या मनापासून आभार मानतो रॉयल इनफिल्ड से अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम रूम रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोरस्टेप स्टेप टेस्ट सुविधेचा लाभ घ्या अधिक माहिती साठी आमच्या आसरा चौकातील शो भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर